सेट your goal या YouTube set your goal Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. जर तुम्ही तलाठी भरतीची किंवा कोणत्याही आणखी कोणत्याही भरतीची तयारी करत असाल तर तुम्ही आपल्यासोबत नक्की तयारी करा, कारण की आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने तयारी करणार आहोत, बरं का. तर आज आपण इथे माहिती बघणार आहोत खडक म्हणजेच रॉक्सबद्दल. ह्या प्रश्न कधीतरी येतो म्हणून आपण याच्यावरही लक्ष केलंच पाहिजे. तर खडक म्हणजे काय? खडक म्हणजे दगड, रॉक्स. खडकाचे प्रकार किती असतात? तीन. खडकाचे मेन प्रकार असतात तीन: अग्निजन्य खडक, स्तरित खडक, रूपांतरित खडक. त्यातील जो पहिला खडक आहे अग्निजन्य खडक, त्याबद्दल आपण इथे आता माहिती बघणार आहोत. जेव्हा एखादा ज्वालामुखी फुटतो आणि तो जमिनीवरील भूपृष्ठाखाली किंवा भूपृष्ठावर निर्मित होत, म्हणजे लावारसामुळे जो खडक निर्मित होतो त्याला अग्निजन्य खडक म्हटलं जातं. जसं की ही जमिनीच्या खाली काय म्हणते एखादा ज्वालामुखी फुटला आहे, तो फुटता फुटता वर आला, फुटून डायरेक्ट वर आला आणि तो हवेच्या संपर्कात येऊन येतो आणि पटकन थंड होतो, तेव्हा सुद्धा इग्नियस रॉक बनतो. तसाच त्याला म्हटलं जाते हा बनतो इग्नियस रॉक लावारसापासून. जेव्हा एखादा ज्वालामुखी फुटतो आणि तो लावारसाच्या रूपात जमिनीच्या भूपृष्ठाच्या खाली किंवा भूपृष्ठाच्या वर थ भूपृष्ठाच्या वर जेव्हा थंड होतो तेव्हा त्याचं खडकामध्ये रूपांतर होते. थंड होतो म्हणजे काय आणि भूपृष्ठाच्या खाली आणि वर म्हणजे काय? तर जेव्हा तो ज्वालामुखी फुटल्यानंतर त्याचा लावारस डायरेक्ट जर वर आला आणि तो हवेच्या सत्तेपासून म्हणजे हवेसोबत हवेमुळे पटकन थंडा होतो आणि त्यामुळे तो एक सॉलिड बनतो आणि त्याच्यापासून काय बनले जाते आपला रॉक्स. रॉक्स म्हणजे काय तर खडक. तो खडक जेव्हा बनतो तेव्हा त्याला अग्निजन्य खडक असं म्हटलं जाते. हा खडक तेवढा म्हणजे छोटा छोटा याचा राहतो, खूप मोठा नाही राहत. याचं उदाहरण जर घ्यायचं झालं तर बेसॉल्ट, बेसॉल्ट खडक जो समुद्राच्या किनारी बघितला जातो, म्हणजे जास्त मोठा नाही राहत हा. आणि दुसरा जर मॅग्मापासून जो तयार होतो म्हणजे हा लावा बाहेर आल्यामुळं हवेमुळे पटकन थंडा होतो, त्यामुळे असा खडक तयार होतो. तर हा जो जमिनीच्या भूपृष्ठाखाली मॅग्मा जो मधातच राहिलेला आहे त्याला थंड होण्यासाठी थोडा कमी म्हणजे जास्त वेळ लागतो, त्याच्यापासूनही काही खडक तयार होतात. ते म्हणजे काय तर ग्रेनाइटसारखे. ग्रेनाइट.
आता ग्रेनाइट हा आपण मोठ्या स्वरूपात असतो. ग्रेनाइट आपण कशासाठी यूज केला जातो? किचनमध्ये, हो की नाही? किचन किंवा स्लॅबसाठी यूज करतो. तसंच बेसॉल्ट या खडक बेसॉल्ट या खडकापासून काय बनलं आहे? दख्खनचं पठार. बघा, जमिनीवरील जमिनीच्या भूपृष्ठावरील जे खडक तयार होतात त्याचं एक उदाहरण बघायला गेलं तर तो बेसॉल्ट हाही आहे. तर बेसॉल्ट हा बेसॉल्ट खडकापासूनच दख्खनचे पठारही बनलेले आहे आणि बेसॉल्ट खडकापासूनच रेगूर मृदाही बनते. हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, कारण की असाही प्रश्न येऊ शकतो की दख्खनचे पठार पठार हे कोणत्या खडकापासून बनलेले आहे, आणि दुसरा असा पण येऊ शकतो की रेगूर मृदा कशामुळे बनते, येऊ पण शकतो की नाही, हे नक्की लक्षात ठेवा. आता आपण नेक्स्ट बघूया ग्रेनाइट. ग्रेनाइट हे आहे जे आपण इग्नियस खडक बघितले त्यातीलच दुसरा प्रकार, म्हणजे जमिनीच्या भूपृष्ठाखाली बनणारा एक खडक आहे हा. तर याचा यूज तर तुम्हाला माहीतच आहे. तसंच इग्नाइस खडकाचं तिसरं उदाहरण आहे गॅब्रो. गॅब्रोपासून काय बनवलं जाते? आपल्याला रोड वगैरे निर्मितीसाठी हा गॅब्रो कामी येतो. तसंच इग्नाइस खडकाला प्रायमरी रॉक्स देखील म्हटलं जाते. काय म्हटलं जाते? प्रायमरी रॉक्स म्हटलं जाते. आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या लेअर नसतात, तो पूर्णपणे सॉलिड असतो. आणि दुसरा म्हणजे त्यामध्ये मिनरल्स असतात, पण मिनरल्स राहते, खनिज राहते, पण फॉझिल्स राहत नाही, म्हणजे जीवाश्म राहत नाही. तर आता तुम्हाला अग्निजन्य खडकाबद्दल सर्व माहिती मिळालेली आहे ना?